ए, काय मोबाईल पाहत बसला? पाचशे टाक लवकर, चल.
झालं बरं का?
झाला का?
हा.
अरे यार, पाकिटच घरी राहिलं राव. हे भाऊ, ऐक ना, तुला पाच मिनिटामध्ये पैसे आणून देतो.
हो दादा, तसं नाही चालणार.
अरे भाऊ, गावातलाच आहे मी, कुठं बाहेरचा आहे का? कुठे गाव सोडून चाललो? थांब ना, पाच मिनिट आणून देतो तुला पैसे.
अहो, मला हिशोब द्यावा लागतो आतमध्ये.
आता हिशोबाला आलो म्हणजे बास नाही, मी पाचच मिनिटात आलो बघ. थांब पाच मिनिटं.
हो दादा थांबा, तुमचा नंबर द्या बरं.
काय नंबर दे इकडे, चाल.
थांब ना पाच मिनिटं, पाच मिनिटं.
काय विश्वास नाही राव त्याला. जर मला फोन कर थोड्या वेळ.
कसं नाही हो.
आलो पाच मिनिटात. ए यार, तुला काय घेतलं? तू बोलव ना, ऑर्डर काय दिली तू?
एवढं राहिलंय.
काय पाच मिनिटं.
कोणाच फोन येतो?
अरे ते पंपवाले सारखं सारखं फोन करायले पाचशे रुपयासाठी. ते बाला जरा परत फोन. हॅलो.
हॅलो. हो दादा, तुम्हाला किती वेळाचा फोन लावतोय राव? अहो, तुम्ही आता फोन सुद्धा उचली ना.
अरे भाऊ, नाही उचलला तुझा फोन.
अहो, तुम्ही पाच मिनिटं म्हणून गेले ना, आता दोन तास होत आले, अजून तुम्ही पैसे आणून द्याय ना. अहो, मला आतमध्ये हिशोब द्यायचा आहे राव.
हा हा, देतो पैसे आणून. चल, ठेव फोन, चल. थोडं कामात आहे मी.
काय कुठं गेला?
एक काम करतो, मोबाईल बंद करून ठेवतो मी. आता तुझं लावतो वर परत फोन.
Switch off.
हे गिराणार पाचशे रुपये कमी जाऊ हिशोबात. काय गोंधळ होता पाचशे रुपयाचा?
हो सर, अहो एक जण पेट्रोल लागला आला होता, पाचशे रुपये पेट्रोल लागलं, पण नेमकी त्याचं पाकिटच घरी राहिलं. मग मला तो म्हणला की मी गावातलाच आहे, मी तुझे पैसे आणून देईन. पण पाच मिनिटं म्हणून गेला, पण अजून आलंच नाही.
अरे मग हे पैसे मी काय माझ्या खिशातून भरू का?
हो तसं नाही सर, अहो तिने जर नाही पैसे आणून दिले ना तर तुम्ही माझ्या पगारातून कापून घ्या.
हे अंबानीच्या अवलाद, एवढा तो पगार वाया चालला का? तर बापाच पेट्रोल पंप आहे का? तो उठून सुटून कोणाला पेट्रोल देशील? तो आहे ना तीन चार वेळेस कंप्लीट आलेला आहे मला. तू लोकांच्या नावाखाली नाही हे पैसे खिशात घालितो आणि मला नाटकं सांगितो. तू ना उठीतून निघ, काय कामाला येऊ नको. आणि हे जाता जाता कपडे बिपडे जमा करून जाय, चल निघ.
हो सर, असं ना करू सर, माझी काय चुकी त्याच्यात? अहो तो माणूस म्हणला पाच मिनिटामध्ये मी येतो, तो अजून आलाच नाही सर. अहो माझ्या पगारातून पैसे कापून घ्या, पण मला नोकरी काढू नका हो सर. माझी काय चुकी सर त्याच्यात? हो.
ए, तू शहाणपणा म्हणला कशी शिकू? तुला एकदा सांगितलं निघ तर निघ.
हो भैया, किती वेळ आहे अजून?
हाँ साहब, दो मिनट बस.
येऊ राहिला पाच मिनिटं खाली. कसा लुटला माझ पंपावाला पाचशे रुपयाला डायरेक्ट. आज तर आलो, उद्या काय? अरे ते जर गेले नवर माझ्याकडे कमी आहे का? काय राव तू?